दर्शको नमस्कार. सिटी चॅनल प्रस्तुत संवाद लोकसभा उमेदवारांशी या विशेष कार्यक्रमात मी जगदीश शिंदे आपलं मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे संपूर्ण देशभर लोकसभा निवडणुकीचे वारे व्हायला सुरुवात झाली. प्रशासन लोकसभा निवडणुकांसाठी सर्वतोपरी प्रयत्नात निवडणुका सुरळीत पार पडाव्यात त्या नियोजनामध्ये व्यस्त आहेत. कोणत्याही क्षणी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जारी होऊ शकते अशी परिस्थिती आहे. आणि अशीच परिस्थिती असताना भारतीय जनता पार्टीने लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर करून प्रत्यक्ष लोकसभेच्या निवडणुकीच्या कामकाजाला सुरुवात केली. खरं म्हणजे आपल्या धुळे लोकसभा क्षेत्राचे विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष बाबा भामरे हे आज आपल्या समवेत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. बाबासाहेब नमस्कार.
नमस्कार.
खरं म्हणजे डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांचा प्रवास आपण सगळ्यांनी पाहिला आहे. डॉक्टर असलेले डॉक्टर सुभाष बाबा भामरे हे विधानसभा निवडणुकीत अपयशी हो ठरले असले तरी लोकसभा निवडणुकीत पहिल्याच याच्यात खासदार झाले, पहिल्याच प्रयत्नात खासदार झाले. निव्वळ खासदार झाले नाहीत तर या देशाचं संरक्षण राज्यमंत्रीपदही त्यांनी सांभाळलं. बाबासाहेब, खरं म्हणजे आपण सर्जन होतात, नंतरच्या काळात आपण या देशात लोकसभा सदस्य झालात आणि देशाचं राज्यमंत्रीपद सांभाळलं. आणि आज अशी परिस्थिती आहे की धुळे लोकसभा क्षेत्रात उमेदवारीसाठी प्रचंड चुरस आहे. कसं पाहता आपण या सगळ्या?
त्याचं कारण असं आहे की मोदी साहेबांच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षात या देशाची फार प्रगती झाली. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची अर्थव्यवस्था जी दोन हजार चौदाच्या आधी अकराव्या नंबर होती, आज मोदी साहेबांमुळे पाचव्या नंबरवर आली. आज संपूर्ण जगात भारताच्या प्रगतीचे दाखले दिले जात आहेत आणि येणाऱ्या काळात ही अर्थव्यवस्था तिसऱ्या नंबरपर्यंत मोदींना आणायची आहे. सर्वसामान्य घटकांसाठी, समाजातील सगळ्या घटकांसाठी ज्या अतिशय चांगल्या चांगल्या योजना राबवलेल्या आहेत, गरिबांसाठी फूड सेक्युरिटी असेल, असे अनेक कामं आहेत. त्याच्यामुळे या देशातील वातावरण मोदीमय झालेलं आहे.
आणि म्हणून ज्या पक्षाच्या उमेदवाराची जिंकायची शक्यता जास्त असते त्या पक्षात तिकीटं मागणाऱ्यांची गर्दी होते आणि त्याच्यामुळे इच्छुक आलेले.
खरं म्हणजे बाबासाहेब, धुळे लोकसभा क्षेत्रात अनेक इच्छुक वाढलेत, आपले पक्षातच वाढलेत. तर पक्षातच वाढले असताना धुळे लोकसभा क्षेत्राच्या जागेवर पण दावा मित्रपक्षांकडून केला जातोय छुप्या पद्धतीने, प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या अशी चर्चा आहे. म्हणजे प्रामुख्याने शिंदे गटाचे आविष्कार भुसे असतील, त्यांचा या मतदारसंघात वाढलेला प्रवास, वाढलेला प्रचार याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
हे बघा, जोपर्यंत उमेदवार डिक्लेअर होत नाही तोपर्यंत अशा अनेक अफवा तुमच्या कानावर येत राहतील. मला वाटतं उमेदवारी कोणाला द्यायची हा वरिष्ठांचा विषय आहे, त्याच्यावर न बोललेलंच बरं. माझ्यापुरतं मी एवढं सांगेन, मी गेले दहा वर्षापासनं याच्या आधी या मतदारसंघात खासदार दिसायचे नाही. मी मोठ्या प्रमाणात कामं केलेत, सहाशे सहा विधानसभामध्ये मोठ्या प्रमाणात कामं केलेली आहेत. माझा विश्वास लोकांवर आहे, माझा विश्वास पक्षश्रेष्ठींवर आहे आणि आमच्या पक्षात वसिल्याने तिकीट दिलं जात नाही आणि त्याच्यामुळे निवडून येणाऱ्या उमेदवारालाच तिकीट दिलं जातं. आणि मला वाटतं या कन्सेप्टमध्ये मी तिथं बसतो आणि त्याच्यामुळे मला कुठलीही शंका नाही.
खरं म्हणजे बाबासाहेब, आपण म्हणतायत शेवटी निर्णय वरिष्ठ पातळीवर होतात, पण प्रामुख्याने मोठ्या प्रमाणावर नाशिक लोकसभा क्षेत्र, नाशिक हा भाजपाकडे द्यायचा आणि धुळ्याला प्रामुख्याने शिवसेनेने घ्यायचा, अशा पद्धतीची होणारी चर्चा, तिला आपण अफवा जरी म्हटलं तरी आविष्कार भुसेंचं जे या भागात फिरणं वाढलं आहे, प्रचाराची यंत्रणा वाढली, त्याच्याकडे किती याच्याने पाहता?
मला वाटतं या प्रश्नावर उत्तर द्यायची काही गरज नाही. कोण काय करतं हा त्याच्या त्याचा विषय. ही जागा भारतीय जनता पक्षाची आहे आणि मला नाही वाटत भारतीय जनता पक्षाचे श्रेष्ठी असा काही विचार करतील.
बाबासाहेब, खरं म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नावाने मोदी की गॅरंटी आणि राम मंदिराची निर्मिती ह्या दोन म मुद्द्यांचा प्रामुख्याने किती प्रभाव आपल्या लोकसभा क्षेत्रावर असेल असं वाटतं?
निश्चितच प्रभाव झालेला आहे, कारण पाचशे वर्षापासनं या भारतातील प्रत्येक हिंदूच्या मनात ती एक भावना होती की प्रभू रामचंद्राच्या अयोध्यामधलं आमचं अस्मितेचं प्रतीक मुघल सम्राटांनी उद्ध्वस्त केलेलं होतं आणि ते मंदिर तिथं पुन्हा व्हावं असं शतकोना शतकं लोकांनी लढाया केल्यात, लाखो लोकांचं बलिदान झालेलं आहे आणि म्हणून ते मंदिर व्हावं आणि ते पूर्ण करायला कोणतरी महापुरुष जन्माला यावं लागतं. आणि मोदी साहेबांच्या माध्यमातनं अयोध्येला एक भव्य राम मंदिराची प्रतिष्ठापना झाली आणि तुमचं आमचं सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झालं. याचा आनंद प्रत्येक भारतीयाला आहे.
खरं म्हणजे बाबासाहेब, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात ज्या दिशेने भारताची वाटचाल सुरू आहे त्या दिशेने अनेक लोक भारतीय जनता पार्टीकडे आकर्षित होत आहेत. त्या अर्थी गटबाजीचे प्रकारही हे प्रामुख्याने वाढत असतात. पक्ष त्यांच्या पद्धतीने नियंत्रण मिळवतं, मात्र इच्छुकांची ज्या वेळेला संख्या वाढते त्यावेळेला छुपी गटबाजी होते आणि त्याचा काही परिणाम या सगळ्या क्षेत्रावर, कारण धुळे लोकसभा क्षेत्र हा मुस्लिम बहुल वस्ती असलेला पण आहे, त्याच्यामुळे त्याचा अनेक मुद्द्यांचा प्रभाव त्यात असतो. त्याचा किती, कारण धुळे शहरात जे ध्रुवीकरण झालं विधानसभा क्षेत्रात त्यावेळी ज्या पद्धतीने झालं ते लोकसभा क्षेत्रात त्या पद्धतीने वातावरण निर्मिती केली जाऊ शकते, याच्याकडे कसं पाहता?
तुमचं म्हणणं बरोबर आहे, मुस्लिम बहुल हा मतदारसंघ आहे, पण दोन हजार चौदालाही मला एक लाख तीस हजार मतांनी निवडलो. दोन हजार एकोणीसला अजून एक लाखाचं मताधिक्य वाढलं, दोन लाख तीस हजार मतांनी निवडलो. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला निवडून यायला काहीच अडचण नाही या मतदारसंघात, हे खात्रीपूर्वक गेल्या दोन निवडणुकीच्या अनुभवावरून मी सांगू शकतो.
खरं म्हणजे कॅन्सर तज्ज्ञ म्हणून आपली ख्याती या संपूर्ण परिसरात आहे आणि तो काळ, ती वेळ आपली सेवेची जर आठवली तर आजही अनेकांच्या हृदयातले मसिहा म्हणून, त्यावेळी देव माणूस म्हणून तुम्ही सगळ्या लोकांच्या हृदयात नक्कीच स्थान आपलं होतं. किती मिस करतात आपण त्या सेवेला का वैद्यकीय क्षेत्रात?
हे बघा, मी डॉक्टर म्हणून, कॅन्सर सर्जन म्हणून या शहरात तीस वर्ष सेवा दिली आणि मी डॉक्टर म्हणून कशी सेवा दिली हे जनतेसमोर आहेत, मी काय सांगायची गरज नाही. मी जेव्हा प्रॅक्टिस करायला आलो मुंबईला, मुंबईहून धुळ्याला, माझ्या गुरुची इच्छा होती की मी मुंबईतच राहून मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये अटॅचमेंट घ्याव्यात, पण मी तयार नाही झालो. मी माझ्या गावालाच आलो. माझ्या गुरुची इच्छा होती की मी मुंबईत राहावं. मग मी ऐकलं नाही, तर शेवटी एकच म्हणाला म्हणाले की डॉक्टरला देव मानायचे दिवस गेलेत, पण तुझ्या डॉक्टरातला माणूस जिवंत ठेव, तुला काहीच कमी पडणार नाही. आणि म्हणून प्रॅक्टिस करताना मी ती माणुसकी जपली आणि म्हणूनच जनतेचा आशीर्वाद मिळाला, म्हणून दोनदा खासदार झालो, एकदा संरक्षण राज्यमंत्री झालो.
बाबासाहेब, दोन टर्म खासदारकी अनुभवताना कुठला असा क्षण तुम्हाला आजही आठवतो की ज्या वेळेला धुळेकर असल्याचा प्रचंड गर्व, प्रचंड हृदयात ओलावा आल्याचा कुठला असा अनुभव आपल्याला आठवतो?
सगळ्यात महत्त्वाचं, रुग्णसेवा देत असताना सर्वसामान्यांच्या हृदयात होतो याची जाणीव मला होती. तरी पण राजकारणात याच्यासाठी यायचं ठरवलं. माझे वडील म्हणाले होते, सत्तेच्या माध्यमातनं जनतेची जी सेवा करता येते, एक सर्जन म्हणून तुला काही दिवस प्रॅक्टिस करता येईल, त्याच्यानंतर लिमिटेशन आहे, परंतु जनतेच्या माध्यमात सेवा, सत्तेच्या माध्यमातनं काही असे मोठे प्रकल्प होऊ शकतात की त्याच्या माध्यमातनं हज हजारो लोकांचं, लाखो लोकांचं भलं होऊ शकतं. आणि म्हणून मी ठरवलं होतं, या मतदारसंघातील जनतेने दोनदा मला खासदार म्हणून निवडून दिलं, संरक्षण राज्यमंत्रीपद त्यांच्या आशीर्वादानेच मिळालं. आणि म्हणून सुलवाडे जामफळ कानोली लिफ्ट इरिगेशन योजना जी गेल्या चाळीस वर्षापासून प्रलंबित होती, ज्याच्या माध्यमातून धुळे तालुका आणि शिंदखेडा तालुका सुजलाम सुफलाम होणार होता, ते प्रलंबित होते. मी माझ्या पदाचा, माझ्या संरक्षण राज्यमंत्री पदामुळे जे मोदींजवळ कॉन्टॅक्ट्स वाढलेले होते त्याचा फायदा घेत मी अडीच हजार कोटी रुपये घेऊन आलो आणि सुलवाडे जामफळ आज सत्तर टक्के झालेलं आहे, वर्षभरात पूर्ण होईल. धुळे तालुक्यातील शंभर गावांमध्ये आणि शिंदखेडा तालुक्यातील शंभर गावं असे एकूण दोनशे गावांमध्ये तापीचं पाणी येणार, शेतामध्ये येणार आणि पिण्याचं पाणी, आणि हे दोन्ही तालुके सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. हे केवळ आपण सत्तेच्या माध्यमातून करू शकतो. मनमाड इंदूर रेल्वे गेल्या चाळीस वर्षापासून अनेक आंदोलनं झालेत, अनेक लोकप्रतिनिधी आलेत. मी ते मंजुरी करून घेतलं, मुख्य मोदी साहेबांच्या हस्ते उद्घाटनही करून घेतलं. आज लँड ॲक्विजिशन पूर्ण झालं, त्याच्या पहिल्या टप्प्याचा टेंडरही फ्लोट झालं, टेंडर दिलं गेलं. येणाऱ्या दोन तीन महिन्यात ते काम चालू होईल. आणि मनमाड इंदूरचा पहिला टप्पा छप्पन्न किलोमीटरचा धुळे ते नरडाणा हा रेल्वे ट्रॅक तीन वर्षात पूर्ण होईल. त्याचा सगळ्यात मोठा फायदा हा आहे की धुळे सेंट्रल रेल्वेवर आहे आणि नरडाणा वेस्टर्न रेल्वे आहे, आणि म्हणून हा मधला माझा आपला ट्रॅक संपूर्ण भारताशी जोडला जाईल. त्याचा फायदा अशासाठी आहे की माझ्या कालावधीतच धुळे जिल्ह्यात सहा राष्ट्रीय महामार्ग आणण्यात मी यशस्वी झालो. एक नॅशनल हायवे तीन आधीचा सोडला तर पाच नवीन आपण आणले.
त्याच्यात मग सुरत नागपूर हा राष्ट्रीय महामार्ग सहा संपूर्ण धुळे जिल्ह्यातनं जातो. राष्ट्रीय महामार्ग दोनशे अकरा धुळ्याहून चाळीसगाव, औरंगाबाद, बीड, सोलापूर याचे चार पदरी काम जवळजवळ नव्वद टक्के झालेलं आहे. त्याचप्रमाणे एक नॅशनल हायवे कुसुंबा ते मालेगाव आणि आता कुसुंबा ते दोंडाईचा, शहादा, बऱ्हाणपूर त्याचंही काम चालू झालेलं आहे. तिकडे पिंपळनेरपासनं सटाणा, सटाणाहून चांदवड तो राष्ट्रीय महामार्ग जवळजवळ निम्मे झालेला आहे. म्हणजे तुमच्या भागात कारखानदारी नाही आहे याची खंत तुम्हाला आम्हाला सगळ्यांना आहे. आणि कारखाने कारखानदारी येण्यासाठी तसं अनुकूल वातावरण करावं लागतं मतदारसंघात. म्हणजे काय, इन्फ्रास्ट्रक्चर वाढवावं लागतं, तुम्हाला रेल्वे आणावी लागते, राष्ट्रीय महामार्ग आणावे लागतात, धरण आणावं लागतं की जे इंडस्ट्रीला पाणी पुरवू शकेल. सुलवाडे जामफळ नऊ टी एम सीचं आहे, अक्कलपाडा अडीच टी एम सीचं आहे, अक्कलपाड्याच्या साडेतीन पटीने सुलवाडे जामफळ असं जामफळ धरण येणार आहे. जामफळ धरण हे सोनगिरीजवळ आहे. म्हणजे नॅशनल हायवे, रेल्वे, धरण आहे. आणि आपला भाग डी झोनमध्ये दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरच्या माध्यमातून दुसऱ्या फेजमध्ये आपण धुळ्याची निवड करून घेण्यात यशस्वी झालो आहे. आणि येणाऱ्या काळात दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरच्या माध्यमातून फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात येणार आहे, कारण आपल्याकडे कच्चा माल आहे, ज्वारी, बाजरी, मका याच्यापासून इथेनॉल तयार होतात आणि आज इथेनॉलला फार मोठी डिमांड आहे. पेट्रोलला सबस्टिट्यूट म्हणून इथेनॉल पुढे येत आहे आणि अशा रीतीने इथेनॉलच्या फॅक्टरीज येणाऱ्या काळात नरडाणा नरडाणा एम I D सीला आपल्याला दिसतील. नरडाणा एम I D सीमध्ये टेक्स्टाईल पार्कसाठी एक हजार एकर जमीन राखीव ठेवण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने हे सगळे कामं होत आहेत. याचा फायदा इंडस्ट्री येण्यासाठी आहे आणि हे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून गेल्या आठ वर्षात मी करू शकलो याचा निश्चितच आनंद आहे. या धुळे शहरासाठी सुद्धा पिण्याच्या पाण्याच्या अनेक अडचणी होत्या, आठ आठ दहा दहा दिवस येत नव्हत्या. तर आम्ही एक खासदार म्हणून केंद्रातली योजना म्हणून एकशे सत्तर कोटीची अक्कलपाड्याहून ग्रॅव्हिटीने धुळे शहराला पाणी पुरवठा व्हावा हे आम्ही मंजूर केले आहेत आणि ते आज योजना पूर्ण झालेली आहे आणि आज बहुतांशी शहरामध्ये दोन दिवसात पाणी येत आहे, हे वास्तव आहे. या शहरातील शंभर कोटी रुपये सुरुवातीलाच आणलेले होते, त्याच्यातनं अठरा डी पी रोड तयार करायचे होते, त्याच्यातले पंधरा पूर्ण झालेले आहेत, आपण बघतायत. अमृत योजनेच्या माध्यमातून सुरुवातीला दीडशे कोटी रुपयाची भूमिगत गटार योजना ती जवळजवळ पूर्णत्वास आलेली आहे आणि भूमिगत गटारीतली योजना ती देवपूरमध्ये चालू असताना रस्ते खराब झाले तर त्याच्यासाठी पंचवीस कोटी रुपये आणले आणि त्याच्यातनं ते रस्ते दुरुस्त झाले आहेत.
त्याच्या व्यतिरिक्त शंभर कोटीपर्यंत वेगवेगळ्या प्रभागातील रस्ते आम्ही मंजूर करून आणलेले आहेत. पण आता अमृत दोनच्या माध्यमातून सातशे कोटी रुपये भूमिगत गटारीसाठी आणलेले आहेत आणि दीडशे कोटी रुपये पेयजल योजनेसाठी जे पाईप अंतर्गत पाईप लागतं अंतर्गत खास करून हे जे हद्दवाढ झालेले आहेत या गावांसाठी, तर त्याच्यासाठी निधी आणलेला आहे. तसंच हे जे अकरा गावं हद्दवाढीचे आलेले आहेत त्याच्यासाठी एकशे दहा कोटी रुपये मंजूर करून घेतले, त्याच्यातलं पंचवीस कोटीचा हप्ता येतो. त्याच्यामुळे खासदार म्हणून पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणात या धुळे शहरातही कामं झालेत आणि धुळे लोकसभा मतदारसंघातही, मी जसं आता ग्रामीण भागातलं सांगितलं, तिकडे बागलाण तालुक्यात सात सिंचनाचे प्रश्न चाळीस वर्षापासून प्रलंबित होते. या आठ वर्षात मी सगळे सिंचनाचे प्रश्न पूर्ण करू शकलो. शेतकरी राजा सुखावलेला आहे, कारण त्याच्या शेतात पाणी आणून द्यायचं काम माझ्याकडनं झालेलं आहे. त्याच्यामुळे ह्या पद्धतीचे कामं मी अतिशय नम्रपणे सांगू इच्छितो, स्वातंत्र्यापासून तर आत्तापर्यंत इतके खासदार होऊन गेले, त्यांच्या माध्यमातून ही कामं झालेली नाहीत. धुळेकर जनता म्हणायची की धुळ मुंबईला जाताना त्या दोन बोग्या होत्या त्या चालू करा, तर मी त्या दोन बोग्याच्या ऐवजी एक पूर्ण ट्रेनच अठरा बोग्याची चालू केली आणि ती परमनंट झाली. येत्या सहा महिन्यात धुळे पुणेसुद्धा चालू करणार आहे. अनेक ठिकाणी रेल्वे स्टेशन आता नूतनीकरण झालं, नऊ कोटी रुपये त्याच्या माध्यमातून ते काम अतिशय जोरात चालू आहे. मिल परिसरातील लोक ते रेल्वे गट बंद झाल्यामुळे चाळीस हजार लोकांना अडचण निर्माण झाली, तर त्यांना तिथं बोगदा तयार करून दिला आहे. असे अनेक कामं झालेले आहेत.
खरं म्हणजे बाबासाहेब आपल्या नेतृत्वात अनेक कामं झाली, म्हणूनच येणाऱ्या खरं तर भारतीय जनता पार्टीने लोकसभा निवडणुकीचे पहिली यादी जाहीर केली, त्यात महाराष्ट्रातलं एकही नाव नाही. मात्र महाराष्ट्रासाठी जी काही पहिली यादी आता जाहीर केली जाणार आहे, महाराष्ट्रातली यादी, त्याच्यात पहिल्या यादीत आपलं नाव असेल असं आपल्याला आत्मविश्वास वाटतो.
हे बघा, मी माझ्या केलेल्या कामाचा मला विश्वास आहे, पक्षश्रेष्ठींवर विश्वास आहे, त्याच्यामुळे तिकिटाविषयी मला कुठलीही शंका नाही. पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो मान्य राहील.
दर्शको, खासदार तथा माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांच्याशी आपण आपला संवाद साधला. खरं म्हणजे आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेकदा त्यांच्याशी आपला संवाद होणारच आहे. तूर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.